Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तुम्हा सगळ्यांचं श्रेष्ठ गणेशोत्सव या विशेष कार्यक्रमात स्वागत आहे. मी अमोल आणि Shreshth Maharashtra श्रेष्ठ भारतची ही मोहीम श्रेष्ठ गणेशोत्सव आम्हाला लाभला आहे साथ तो म्हणजे वारणाचा. आणि बघा, वेगवेगळ्या मंडळामध्ये जाण्याचा जो उद्देश आहे तो तुम्हाला कळलाच असेल, काही मागचे एपिसोड तुम्ही पाहिले असतील. आता सध्या मी आहे बांद्रामधल्या खैरनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये, जिथे जाणून घेण्यासाठी मी आणि माझी टीम आलेली आहे. काय आहे इथे बाप्पांचं वैशिष्ट्य, कशी झाली स्थापना, कसं नाव पडलं, कितवा वर्ष आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि वेगवेगळे कार्यक्रम काय होतात, काय गोष्टी राबवल्या जातात, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेऊयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण बघितलं, आपण इथे वेगवेगळे गेम देखील खेळणार आहोत, पण त्याआधी गणेशोत्सव हा सगळ्यांसाठी सार्वजनिक असला पाहिजे आणि खैरनगर ह्यांनी एक पुढाकार घेतला होता. ती सुरुवात कधी झाली, कसं नाव पडलं या बाप्पाच्या मंडळाचं, आपण सगळं जाणून घेण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत जे जुने पण आहेत, काही नवीनसुद्धा आहेत. तर हर्षलदा, ज्यांच्याशी मी कॉर्डिनेट करत होतो, हे नाव आणि सुरुवात कशी झाली काय सांगशील?
आपलं मंडळ आहे खेरनगर वसाहतीतलं. ही म्हाडाची कामगारांची वसाहत होती. त्यावेळेला मंडळातल्या काही वसाहतीतल्या काही सिनियर लोकांनी येऊन एकत्र हे मंडळ बनवलं आणि मग त्याच्यामार्फत ह्या लोकांनी गणपतीची स्थापना करून लोकांना एकत्र येण्याच्या उद्देशाने उत्सव साजरा केला. आज मंडळाचं 68वं वर्ष आहे आणि आज इकडे रिडेव्हलपमेंटला जाऊन बिल्डिंग मोठे मोठे टॉवर झाले आहेत. म्हणजे आधी 2 रुपये वर्गणीपासून चालू झालेली वर्गणी आज कित्येक लाखांमध्ये पोचलेली आहे. हे शेवटी गणपती बाप्पाच्या कृपाआशीर्वादामुळे शक्य आहे.
काय फरक जाणवतो तुझ्या बालपणीमध्ये आणि आत्ताच्या जनरेशनला तू बघतोस, कारण ही जनरेशन टू जनरेशन ही परंपरा चालू आहे आपल्याकडे, तर काय वाटतं तुला आज बाप्पांना बघताना?
आज आमच्याबरोबर जेवढे लोक उपस्थित आहेत इथे ते सगळेच लोक आम्ही इथे लहानाचे मोठे झालो आहे. आम्ही सोबतच लहानाचे मोठे झालो आणि तेव्हा परिस्थिती अशी होती, आम्ही इकडे खेळायचो तेव्हा काय एवढा मोठा डोलारा नव्हता. आज आपण बघतोय की केवढा मोठा भव्य सभा मंडप आहे, कसं वातावरण आहे, कार्पेट आहे. आधी इकडे तर एकदम सामान्य परिस्थिती, म्हणजे तेव्हा काय तेवढे आर्थिक क्षमताच नव्हती आमच्या मंडळाची. पण आज सगळ्या बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं शक्य झालेलं आहे. अतिशय छान भव्य दिव्य वातावरण झालेलं आहे. तेव्हा सगळे धार्मिक विधी व्हायचे, पण आज म्हणजे खूप परिस्थिती बदललेली आहे सगळी, कालानुरूप आपण सगळे बदल झालेले आहेत असं आहे.
तुमच्या आयुष्यातली एक आठवण जी तुम्हाला शेअर करू वाटते.
मला एकच आठवण तसा असतो की त्या वर्षी मी इथे नव्हतो, पण आपला मंडपाला एक आग लागलो होती, म्हणजे ते तेव्हा खूप आम्हाला वाईट वाटलं.
ही जी स्टोरी आम्ही ऐकतोय तुमच्याकडून ऐकून घ्यायला आवडेल एक आठवण, आणि ती आठवण अशी की बाप्पांनी च्या चरणी आपण काहीतरी मागितलं आणि ती गोष्ट तुम्हाला मिळाली आयुष्यात. पण एक ही स्टोरी जी सांगितली तेवढी डार्क स्टोरी आहे. काय होतं, म्हणजे काय घडलं होतं त्यावेळी?
आता ही कॉलनी एक 65 वर्षापासून आहे आणि 1958पासून ही गणपती स्थापना झाली, म्हणजे 65 वर्ष या कॉलनीला झालेली आहेत. आणि 58पासून मधुकर सरपोतदार, माननीय मधुकर सरपोतदार, श्रीकांतजी सरमकर ह्यांनी हे उत्सव साजरा करायला सुरुवात केली. आणि पूर्वीच्या लोकांनी ज्याप्रमाणे जी पद्धत पाडलेली आहे, जी घटना बनवलेली आहे आणि त्या घटनेप्रमाणे ही परंपरा चालत आलेली आहे. आणि प्रत्येक वेळी नवीन नवीन पदाधिकारी येतात आणि हे रुळतात इथे. आणि इकडनं ज्या माहेरवाशिणी गेलेल्या आहेत त्या 11 दिवसात गणपतीच्या वेळी दर्शन घ्यायला येतात. आमचा हा खेरनगरचा राजा नवसाला पावतो आणि प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे. आम्हाला कोणाकडे वर्गणी मागायची गरज नाही पडत, स्वतःहून लोकं आणून देतात. आणि हा 25-30 लाखाचा खर्च आहे सगळा उत्सवाचा, आणि तो जमून आमचे बॅलन्स पण होतात.
हर्षलदा, एक मेसेज असेल तर तो काय असेल समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, प्रत्येक भारतीयांसाठी?
आम्ही आमच्या इथून तर सांगू शकतो. आता आमच्या बाजूलाच एवढी मिश्र धर्मांची वस्ती आहे, आमची मिरवणूक तिथूनही फिरते, नेहमीच आम्हाला तिकडून सहकार्य झालेलं आहे. आज आपला गणपती इथून बऱ्यापैकी अंधेरीपर्यंतच्या विभागात आमच्या गणपतीची प्रचिती आहे. लोकं येतात लांबून लांबून, लोकांना माहिती आहे की काय आहे. काही लोकं तर परदेशातूनही फक्त गणपतीसाठी येतात आणि आपल्याला सर्वांना सोबतच राहायचं आहे, त्याच हिशोबाने उत्सव चालायला पाहिजे.
Thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल आणि माहिती दिल्याबद्दल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तुम्हाला हे माहिती आहे का दुर्वाचं काय महत्त्व आणि किती दुर्वा निवडले जातात?
दुर्वा निवडले जातात 11 किंवा 21 आणि त्याचा सेट प्रत्येकमध्ये 3 <laughs> दुर्वाचा सेट बनवतो. आणि त्याचं विशेष असं आहे की मला वाटतं ते गणपतीला मुळापासून हे आहे, त्यामुळे बहुतेक ते गणरायाला देत असतील.
बाप्पाजी के भाई का नाम क्या है?
कार्तिक.
कार्तिकेय. तुम्हाला माहिती आहे कार्तिकेय आणि गणेशजींमध्ये कोणत्या गोष्टीवरती शर्त लागली होती आणि बाप्पांच्या पूजनाशिवाय कोणतंही शुभ कार्य का केलं जात नाही, काय सांगाल?
ते काही कल्पना नाही आहे, माहिती नाही.
तुम्हाला माहिती आहे?
पृथ्वी गोल प्रदक्षिणा घालून यायच्या, त्याच्यासाठी कॉम्पिटिशन लागलेलं दोघांचं.
प्रदक्षिणा. हां हां
मग गणेशने आई वडिलांच्या भोवताली प्रदक्षिणा घातली आणि तो पुरा पृथ्वी फिरायला गेला.
हां हां. आणि तेव्हापासून गणेशजींची पूजा केली जाते आणि त्यांना मान दिला जातो, बरोबर?
बरोबर.
चला, जोरदार टाळ्या आणि खूप खूप कॉंग्रॅट्स तुम्हाला आमच्याकडनं एक छोटंसं गिफ्ट. सो आणखीन काही लोकांशी आपण बोलूयात. हे वारणाकडनं तुम्हाला एक छोटंसं gift. Thank you so much. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. काय आज कसली स्पर्धा आहे?
स्मरण चांचणीचा स्पर्धा आहे.
सगळी तयारी झाली आहे?
हो.
मला हात वरती करा. बाप्पांच्या बाबतीत सगळ्यांना काय काय माहिती आहे? हात वरती. सगळं माहिती आहे बाप्पांच्या बाबतीत? कुणा कुणा? हा, मला एक सांग, गणपती बाप्पांच्या भावाचं नाव काय?
अरे, मला तेवढं नाही माहिती.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, कार्तिक.
हा, कार्तिक. बरोबर आहे, बरोबर आहे. हां हां आ आ हा. अजून एक प्रश्न, बाप्पांना एकदंत का म्हटलं जातं?
कारण परशुरामजीने त्यांच्या एक दंत कापून टाकले होते.
जवळपास आहे, जवळपास आहे. काय ती घटना होती तुला सांगता येईल?
परशुरामजींना शिवजीकडे जायचं होतं आणि गणपती बाप्पा सांगत होते ते आता.
तुला वारणाकडनं मिळतं एक छोटंसं गिफ्ट. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपति बाप्पा जी के भाई का नाम क्या था?
कार्तिकेय.
कार्तिकेय. गणपति बाप्पा और कार्तिकेय के बीच में कौन सी शर्यत लगी थी और क्यों लगी थी?
पूरा यूनिवर्स का चक्कर लगाना था और वो किसके लिए लगा था?
हाँ,
हाँ, जो पूजा में पहले अर्पित होएगा उसके लिए।
तुमको क्या लगता है
<laughs>
गणपति बाप्पा जी की पूजा, हर पूजा में उनको क्या महत्व होता है और क्यों होता है?
वो हर्डल निकालने के लिए पहले पूजते हैं, फिर बाकी कोई भी पूजा में पहले उनको वो याद करते हैं।
आखिरी सवाल, बापा जी को एक दंत क्यों कहते हैं?
पता नहीं.
ये व्हिडिओ आखरी तक देखना, आपको इसका आन्सर जरूर मिलेगा. मला एक सांगा, गणपती बाप्पाची कोणती एखादी स्टोरी जी तुम्हाला नेहमी भावलेली आहे, जर आम्हाला आवडली, इंटरेस्टिंग वाटली, तर आमच्याकडे गिफ्ट आहे जे तुमचं होईल.
वो राउंड मारता है ना भगवान का.
हाँ, शिव जी का ना?
बोला.
सांगा सांगा, बोलो.
एक बार कंपटीशन रहता है कि
हाँ, ये सुनो जोर से.
हाँ,
का ये जो गणपति और उनका भाई का, कि कौन
इधर इधर.
कौन फास्ट वर्ल्ड का राउंड मारेगा.
हाँ, यूनिवर्स का.
हाँ, यूनिवर्स का. तो उनका बड़ा भाई रहता है, वो पूरा जाता है राउंड मारने के लिए. हाँ, जाता है. तो गणपति भगवान जो बहुत स्मार्ट रहता है, वो क्या करता है, अपना डैडी जो है शिव और पार्वती मम्मी, उनका राउंड मार प्रदक्षिणा करता है.
हाँ, उनकी प्रदक्षिणा कर.
तो यूनिवर्स का राउंड हो गया, तो फिर वो जीत जाते हैं. बोलते हैं कि ये यही भगवान ही हमारा सब कुछ है, यही यूनिवर्स है.
हाँ
तो उसकी वजह से वो जीत जाते हैं, जो कंपटीशन रहता है दो भाई लोग में.
हाँ.
तो यही है स्टोरी.
और एक आखिरी सवाल, अगर आंसर दिया, आपके परिवार, आप दोनों बच्चों से भी पूछा था यही सवाल आखिरी, गणपति बाप्पा को एक दंत क्यों कहते हैं?
हाँ, क्योंकि एक ही उनका वो एक ही सूंड है ना, एक एक दंत,
एक सूंड है उनका.
दंत, दंत.
Oh, he has one teeth.
हाँ, एक ही है.
That's why one एक teeth है और एक आधा टूटा हुआ है.
हाँ,
क्या लगता है आपको, आप जीत गए?
<laughs> I guess, I don't know.
Yes, एक छोटा सा गिफ्ट हैम्पर है हमारी वारणा की ओर से आपके लिए.
Okay okay, wow.
तो एक बार जोरदार ताली इनके लिए. khernagar सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात आपण होतो. आपण इथे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. I hope तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला आहे तर कमेंट नक्की करा. पाहत राहा Shreshth Maharashtra. मी अमोल सोबत विजय शॉ, मुंबई, बांद्रा. गणपती बाप्पा मोरया.